आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आणि पाहता पाहता दोर गडावर आला आणि त्याच वेळेस वरून आवाज दिला, सुभेदार दोर बहरला दोर. आणि सुभेदाराने आवाज दिला, जरा रे मावळ्यांनो. आणि पाहता पाहता एक एक मावळा गड चढू लागला, एक एक मावळा गड चढू लागला, एक एक मावळा गड चढू लागला. मावळ्याला मावळे, मावळ्याला मावळे, आणि त्या दोराला सात आठ मावळे लटकले गेले. मावळा गड चढत होता, दोर घासत होता, मावळे गड चढत होते, दोर घासत होते, मावळे गड चढत होते, दोर घासत होते. अचानक दोर धाडदिशी तुटला, दोर तुटला. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी मावळे ज्या दोराला लटकले धाडदिशी खाली कोसळले. अरे जसं टरबूज पडावं तशा मावळ्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले रे, तुकडे तुकडे झाले. ओके ओके, तुकडे तुकडे झाले, बरोबर, तुकडे तुकडे झाले. वरतून तानाजीने आवाज दिला, काय झालं ना खाली? आणि खालचा मावळा रडता रडता बोलता झाला, काय नाही सुभेदार, दोर तुटला दोर. कशासाठी? सत्तेसाठी ना स्वार्थासाठी जीव तळपत होता फक्त मराठी अस्मितेसाठी. आणि पाहता पाहता एक एक करत तीनशे मावळे गडावर चढले होते. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे पाहता पाहता त्या गडावर चढले. आणि त्याच वेळेस तानाजी मालुसरे गडावर चढले होते. गड निद्रिस्त झाला होता. आणि त्याच वेळेस मराठ्यांची लखलखत्या समशेरी बाहेर निघाल्या. एकच आवाज, दिन दिन करत यवन सामने आले. आणि पाहता पाहता यवनांच्या लखलखती समशेरी निघाल्या. दिन दिन करत दिन दिन करत यवनांच्या समशेरी निघाल्या. आणि पाहता पाहता एकच हल्ला बल्लाळ सुरू झाला. आक्रोश आवाज आला. वेगवानचे ढीक, मुर्द्यांचे ढीक, एकच रणकंदन काय होणार? एक एकच रणकंदन सुरू झालं. आणि त्याच वेळेस एक हेर धावत धावत निघाला, एक हेर धावत धावत निघाला उदयभान राठोडाकडं. एक हेर धावत धावत निघाला. आणि त्याच वेळेस एक हेर धावत धावत रणकंदन सुरू होत. लढायावर लढाया, रक्ताची चिंता. अरे काय होणार? दोन वाघ आमने सामने वाऱ्यासारखे लढत होते. तलवारीचे पात सप सप चालत होते. अरे एक ठिकाणाचं उरलं नाही की माझ्या तानाजीच्या वाद शरीरावर वाद झाला नाही. माझ्या तानाजीने एक ठिकाणाचं ठेवलं नाही की उदयभानच्या शरीराचा रक्त रक्त निथळत राहिलं. आणि त्याच वेळेस उदयभान राठोडाचा ताप दिशेवर तानाजीच्या ढालीवर झाला. ढाल तुटली, ढाल खाली कोसळली. आणि त्याच वेळेस तानानं तानानं डोक्याचं मुंडस सोडलं, डोक्याचं मुंडस सोडलं, हाताला गुंडाळलं आणि ताना त्या हाताला.
वार झेलू लागला, हातावर वार झेलू लागला. उदय भांड मात्र सावध होता आणि त्याच वेळेस हातावर वार वार होऊ लागले. हात रक्त रक्त निथळत राहिला. अरे रक्ताचा धबधबा सुरू झाला. वाऱ्यासारखा तानाजी आणि उदय भान राठोड लढत होता. काही यवनांनी त्या ठिकाणी मराठ्यांनी शर्थीचे पराक्रम केले. साप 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 तलवारी चलून लागल्या. एकदा खाल्लं चढून, एकदा खाल्लं चढून, जिकडून पाहावं तिकडं यवन, जिकडं पाहावं तिकडं यवन, मराठा मराठा मराठे. आणि त्याच वेळेस उदयभान राठोडाचा वार तानाजीच्या हातावर झाला. हात तुटला. तानाजी खाली कोसळायला लागला. कोसळता कोसळता पुन्हा उभा राहिला, पुन्हा वार करू लागला. हात तुटला होता, रक्त रक्त निथळत होतं. आणि त्याच वेळेस उदयभान राठोडाचा वार तानाजीच्या मस्तकावर झाला. तानाजीच्या मस्तकावर झाला. कोच पडली, रक्त गळगळ गळगळ ओघळायला लागलं. तानाजी तानाजीचा वार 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 होता आणि त्याच वेळेस तानाजीचा वार असा काही वरमी बसला, दात खाली कोसळणार. त्याच वेळेस तानाजीचा वार सप्त शिवराय छातरात झाला. समशेर घुसली आत, आत, जशी घुसली आत तशीच निघाली बाहेर. उदयभानचा वार तानाच्या छाताडावर पडला आणि दोन वार धारा तीर्थी पडले. दोन वाघ धारा तीर्थी पडले. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस एक जण धावत धावत आला आणि बोलता झाला, बोलता झाला मावळा धावत धावत आला. अरे सुभेदार पडले, सुभेदार पडले, पळा पळा पळा, सुभेदार पडले, पळा. आणि मावळे धावायला लागले, मावळे धावायला लागले, पळा पळा, सुभेदार पडले. आणि त्याच वेळेस सूर्याजी मालुसरे सामने आले. सूर्याजी मालुसरेने पाहिलं, दादा पडले, दादा पडले. आणि सूर्याजी मालुसरे बोलते झाले, अरे आय ध्यानात इथं काय पाहतासा, माझा दादा इथं मरून पडलाय. अरे सुभेदार पडले तसा सुभेदार पडले तसाच माझा इथं या ठिकाणी दादा पडला तसा उदयभान राठोड सुद्धा मारला गेला. पळायचं तसं बांगड्या घाला, लुगडे नेसा आणि मग पा परतीचे द्वार म्या मागच कापून टाकले. गड फते करायचा. अरे घ्याची संशय बोलता पताला कोण आहोत आम्ही? शिवरायांचे मावळे आम्ही. दुबळे आम्हाला समजू नका, चितड्या चितड्या उडवून टाकू. कवळे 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 आम्हाला समजू नका. चला. आणि मावळ्यांच्या समशेरी निघाल्या आणि पाहता पाहता एकच रणकंदन सुरू झालं आणि एकच हल्ला सुरू झाला. काही क्षणात वार वार वाराची बौछार बौछार उडू लागले. सप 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 वार होऊ लागला आणि काही क्षणात सगळे मावळे आता धावू लागले. तानाजी पाहता पाहता एकच रणकंदन सुरू झालं. वारावर वाराची बौछार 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 होऊ लागले होते.
सप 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 वार चालले जात होते. आणि त्याच वेळेस काही क्षणात काही क्षणात त्या ठिकाणी शांत झालं.
काही यौवन मारले गेले, काही यौवन त्या ठिकाणी मारले गेले होते. काही माणसं आले आणि उदयभान राठोडाचं धड घेऊन गेले. काही माणसं आले, उदयभानाचं धड उचलून घेऊन गेले. तानाजी मात्र तिथंच पडला होता. उदयभानला उदयभान मेला होता. उदयभानला मग काही माणसाने उचललं आणि आत घेऊन गेले. आणि त्याच वेळेस खाली कोसळलेल्या माझ्या तानाने आवाज दिला, सूर्या, ए, ए सूर्या. आणि सूर्याजी धावत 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 आले. सूर्याजी धावत धावत आले. पाहतो तर काय, माझा दादा पडला, माझा दादा पडला, वा माझा दादा पडला. ए दादा, दादा काय केलं? तानाजी बोलता झाला गडाला, अरे सांगा रे माझ्या राजाला. आणि तानाजी त्या ठिकाणी खाली कोसळला होता. होठ हलले, डोळे लवलवले, श्वास फुलला. आणि त्याच वेळेस माझ्या तानाजीनं त्याच ठिकाणी देह ठेवला. माझा सूर्याजी ढस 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 रडत राहिला. ए दादा, ए दादा, अरे विचारेल ना माझ्या आऊसाहेब, दादा दादा विचारेल माझ्या आऊसाहेब, माझा ताना कुठे? काय उत्तर देऊ रे मी त्याला, काय उत्तर देऊ? अरे लहान होतो, आठवत ना रे दादा तुला, आपण रात्री दहा बारा जण कलका करीत गेलो होतो. आऊसाहेबांना तवा एक कडं द्यायचं ठरवलं होतं सोन्याचं. आणि त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो, तो माझ्या संगती, मी तुझ्या संगती, आणि आपण रानगावात घेऊन गेलो होतो. पण पहारेकरी आपल्याला मध्ये जाऊ देत नव्हता. आणि त्यावेळेस आपण तिथं कल्ला केला. मासाहेब स्वतः जातीनं आले आणि मासाहेबांनी विचारलं, अरे लेका एवढ्या रात्री का आलास रे? दादा तू बोलता झाला आऊसाहेब, मी सोन्याचा कडा घ्यावा मिळावा म्हणून नाही आलो आऊसाहेब, तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी ना म्हणून आलो आऊसाहेब, म्हणून आलो दादा.
डस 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 माझा
सूर्याची रडत राहिला. दादा दादा विचारतील ना माझे शिवराय, विचारतील माझा तान्हा कुठे? अरे स्वराज्यापासून संगती होतो तो तो माझा तान्हा कुठे? काय उत्तर देऊ रे? अरे विचारी सूर्या, जेव्हा तो निघाला होता ना त्यावेळेस तो बोलत होता, जसे प्रभू श्री रामचंद्रा सोबत माझा लक्ष्मण आहे तसं दादा मी तुझ्या सोबत. ए दादा आता काय उत्तर देऊ रे मी राजाला? ए दादा, अरे धावत धावत येईल वहिनी आणि वहिनी विचारेल, भाऊजी भाऊजी माझं कुंकू कुठं आहे? माझ्या कुंकवाची जबाबदारी घ्यायची शपथ घेतली होती भाऊजी तुम्ही, कुठे माझं कुंकू, कुठे माझं कुंकू? अरे काय उत्तर देऊ मी माझ्या भाऊजाईला? अरे तिच्या हातात फुटलेल्या बांगड्या, अरे तिचं पांढरं झालेलं कपाळ. हे दादा, सूर्या रडत राहिला. धावत धावत येईल, अरे धावत धावत येईल ना माझा रायबा. विचारील, काका माझे बाबा कुठे हो काका? माझ्या काकांना माझ्या बाबांना तुम्ही घेऊन गेला होता, तुम्ही म्हटलं होता परत आलो की मी तुमचं लग्न थाटात लावून देईन. दादा, हे दादा, अरे मी म्हणाल रे त्या रायबाला, रायबा मी तुझ्या बापासारखाच आहे, पण बाप कसं होत आहे रे दादा? अरे बापाची माया मी कशी लावू रे दादा? ए दादा, सूर्या रडत राहिला. त्याच वेळेस सूर्या रडता रडता बोलता झाला, अरे अरे कोणीतरी पेटवा रे त्या गवताची गंजी. अरे कळू द्या राजाला म्हणावं तुमचा ताना गेला पण कोंढाणा मात्र फतेह करता झाला. अरे पेटवा रे त्या गवतावरची गंजी. अरे बावळ्याने गवताची गंजी पेटवली आणि पाहता पाहता त्या ठिकाणी जाळ झाला. राजे राजगडावर, राजे राजगडावर आहे. आणि त्याच वेळेस त्या गवताच्या गंजीचा लोळ त्या ठिकाणी राजाने पाहिला आणि राजे उठून उभे राहिले. धावत धावत रात्री चारच्या सुमारास राजे आऊसाहेबांकडे गेले ना आऊसाहेबाला बोलते झाले, आऊसाहेब आऊसाहेब माझ्या तान्यानं गड फतेह केला, आऊसाहेब माझ्या तान्यानं गड फतेह केला. राजांना आनंद झाला. राजे पहाटे लवकर उठले. राजांना घोड्याला टाच मारली आणि राजे दौडत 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 निघाले. वाऱ्याच्या वेगात घोडा दौडत निघाला. वाऱ्याच्या वेगात आता घोडा त्या कोंढाण्याच्या दिशेने दौडत निघाला होता.
आणि पाहता पाहता काही क्षणात राजे त्या कोंढाण्याजवळ आले. घोड्याला लगाम लावला, रिकिबी पाय अटकावला, राजे खाली उतरले. राजे विचार करत होते, आता तान्हाजीचा सत्कार कसा करायचा, काय बोलावं त्याला, कोणत्या शब्दानं त्या तान्हाजीचं कौतुक करावं, काय सांगावं. आनंद होता. एक एक कल्पना राजांच्या मनामध्ये आता चालू होत्या. आणि त्याच वेळेस राजे एक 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 पाऊल टाकत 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 त्या कोंढाण्यावर आले. पण जिकडं तिकडं स्मशान शांतता आहे, कुणीच कुणाशी बोलायला तयार नाहीये. घोळका दिसला, राजांनी घोळका पाहिला, घोळका बाजूला झाला. राजे बोलते झाले, अरे एवढा आनंदाचा क्षण आहे, कोंढाण्यासारखा बळकट केला, काही क्षणात माझ्या तान्हाजींना फतेह केला, मग तुम्ही एवढे शांत का? आणि त्याच वेळेस राजांनी दिलेला शेला, राजांनी दिलेला शेला कुणाच्या तरी धडावर आथरलेला पाहिला. राजांच्या मनात काय पाल चुकली, माझ्या तानाचं नाही नाही माझ्या तानाचं काय बरं वाईट झालं तर देवा आई जगदंबाई भवानी नको हे मनात येऊ देऊ. एक एक पाऊल टाकत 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 राजे त्या ठिकाणी त्या तानाजी जवळ गेले. आणि त्याच वेळेस तो निला शेळा बाजूला काढला आणि पाहतो तर काय ताना तानाला पाहिलं, सूर्य उठून उभा राहिला, राजांच्या गळ्यात पडून डस डस रडू लागला. राज राज दादा गेला, राज राजा दादा गेला. आणि राजे बोलते झाले, धीर धर सूर्या, धीर धर, अजून किती हिरे खर्ची पाडावे लागतील रे, यासाठीच आम्हाला राजेपणाचा तिटकारा येतो, यासाठीच आम्हाला नको वाटत हे स्वराज्य. राजांच्या डोळ्यातून अश्रूची लयलट सुरू झाली. पाहता पाहता राजांचं सूर्याजी उठून उभा राहिला आणि राजाने स्वतःच्या खिशामध्ये स्वतःच्या याच्यामध्ये असलेला त्या ठिकाणी भगवा काढला, सूर्याजीच्या हातावर दिला. बिनी दरवाजाजवळ त्या ठिकाणी सूर्याजी मालुसरे गेले आणि त्या सूर्याजी मालुसरेनी त्या ठिकाणी स्वतःच्या हाताने झेंडा भगवा आसमानात फडकवला. आणि त्या भगव्याकडे पाहून माझे राजे बोलते झाले, गड आला पण माझा सिंह मात्र कायमचाच गेला. आणि जाणाऱ्या माझे तानाजी सांगत गेले, मातीसाठी मातीसाठी कैक मरणारे होते, पण या मातीसाठी आणि मातीत मरणारे फक्त माझ्या छत्रपती शिवरायांचेच मावळे होते. सत्तेसाठी ना स्वार्थासाठी जीव तळपत होता फक्त आणि फक्त मराठी अस्मितेसाठी, मराठी अस्मितेसाठी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर आजही तिथला मातीचा कण अन कण माझ्या प्रत्येक मावळ्याच्या पराक्रमाची शौर्य गाथा गातोच आहे. साडेतीनशे वर्ष झाली तरी छत्रपती शिवराय आणि मावळे आम्ही विसरू शकत नाही. मी आवर्जून सांगतो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आणि यांच्यातून मावळे बाजूला केलं, खाली होतं शिवराय आणि शिवराय आणि मावळे एकत्र केलं तर होतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा या छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्यशाली इतिहास आज या तुमच्या कोकण नगरीमध्ये रामदासी बाबा भक्त मंडळाचा हा अट्टहास आणि त्या निमित्तानं शौर्यगाथा शिवरायांची आणि छत्रपती शिवरायांच्या शौर्यशाली इतिहासाचा आजचा सहावा दिवस या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.